Hello everyone, मी ममता. आज माझा पहिला व्लॉग आहे आणि मी तुमच्यासोबत माझ्या नव्या प्रवासाची सुरुवात करणार आहे. घरातून बाहेर पडतोय आणि मनात एकच भावना, स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे. आम्ही गाडीमध्ये बसून शोरूमकडे निघालो आहोत आणि नवीन स्वप्नांची तयारी सुरू आहे. आत्ताच शोरूमच्या दारात पोहोचलोय. स्वप्नांच्या उंबरठ्यावर उभा आहोत असं वाटतंय आणि या क्षणी खूपच उत्साह आहे. ही आहे शोरूमची एंट्री. जिथून माझ्या फॅमिलीचा नवीन प्रवास सुरू होणार आहे. सर्वांनाच असं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा भाग फार महत्त्वाचा असतो. आत्ता तो क्षण आला आहे. कव्हर काढताना मन धडधडत होतं. नवीन गाडी समोर उभी आहे, स्वप्नातलं प्रत्यक्ष रूप. गाडीमध्ये बसताना मनात खूप समाधान आणि आनंद होता. ही मेहनत आणि चिकाटीचं फळ आहे, जे कधीही सोडायचं नाही. ही गाडी आमच्यासाठी आमची गाडी नाही, तर आमच्या स्वप्नांची सुरुवात आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे आणि आमचा प्रवास सुंदर बनू दे. त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात गाडीची पूजा केली आणि देवाचे दर्शन आणि आभार मानले. तुम्हालाही म्हणेन, स्वप्न पहा, मेहनत करा आणि श्रद्धा ठेवा, यश नक्की मिळेल. तर हा मित्रांनो, हा होता माझा पहिला व्लॉग, माझ्या नवीन गाडीच्या प्रवासाचा छोटा भाग. आशा करते तुम्हाला हा माझा अनुभव आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you.